केल्या नाही. भगवंताने गोकुळामध्ये चोरी केली. सर्वप्रथम भगवंताने गोकुळामध्ये चोरी कशाची केली? दह्या दुधाची केली, पण ते केवळ निमित्त आहे. दही दूध केवळ निमित्त होतं. खऱ्या अर्थाने भगवंताने सर्वांच्या चित्ताची चोरी केली. म्हणून गोपिका म्हणतात, हरीने माझे हरिले चित्त. दही दुधाचं निमित्त करून फक्त परमात्मा गवळणींना दर्शन द्यायला जायचे. देवाने गोकुळात चोरी केली त्याचे दोन कारण होते. पहिलं म्हणजे गोकुळातील सर्व दहीदूध लोणी जे मथुरेच्या बाजारला घेऊन विकायला जायचे ते भगवंताला बंद करायचं होतं. आणि दुसरं कारण, स्वतः गवळणींची इच्छा असायची की देवाने आमच्या घरी यावं आणि चोरी करावी, असं स्वतः गोपिकांची इच्छा असायची. कारण का तर शुकाचार्य सांगतात, राजन, गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गवळणी होत्या. कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. कोणी सुना होत्या, कोणी सासू होत्या आणि कोणी लेकी होत्या. अशा तीन प्रकारच्या गवळणी गोकुळामध्ये होत्या. जर आपण या तिघींच्या बाबतीत थोडासा विचार केला तर जी सासू असते, सासू ही स्वतंत्र असते. सासूला जे काही करायचंय त्यामध्ये तिला स्वातंत्र्य असतं. कुठे जायचंय तर तिला स्वातंत्र्य असतं. लेकीचा विचार केला तर लेकीलाही स्वातंत्र्य काही प्रमाणात, अर्ध्या प्रमाणात स्वातंत्र्य असतं आणि अर्धं थोडं बंधन असतं. पण सून म्हटल्यानंतर सुनाला बंधन आलं, सुनाला स्वातंत्र्य नसतं. सुनाला घराबाहेर पडायचं म्हटलं तरी सासू, सासरा, पती यांची परवानगी घ्यावी लागते. कुठलं काम करायचं असेल तरी घरच्यांची परवानगी घ्यावी लागते. सून म्हटलं की बंधन आलं. आणि सून कशीही वागली तरी सासू नावं ठेवते. आणि पूर्वीच्या काळामध्ये सुनांना खूप सासूरवास असायचा. गोकुळामध्येही काही गवळणींना सासूरवास होता. काही गवळणी अशा होत्या की त्यांच्या सासू त्यांना घराच्या बाहेरच जाऊ द्यायच्या नाहीत, सारखं घरामध्ये राहावं लागायचं. अशा अनेक सासूरवाशीन गोपिका होत्या, गवळणी होत्या, ज्यांची इच्छा असायची की कृष्णाला बघावं, कृष्णाचं दर्शन करावं, पण सासू बाहेर जाऊ द्यायची नाही. पहिलं खरंच सासूरवास होता. म्हणून पूर्वीच्या मुली लग्न जमलं तेव्हापासून टेन्शनमध्ये असायच्या, कसं होतंय, कसं होतंय, सासू कशी मिळते. पण आता सासूरवास राहिला नाही. पूर्वी सुनांना टेन्शन होतं, आता सासूंना टेन्शन आहे. पूर्वीच्या मुलींना टेन्शन असायचं सासू चांगली मिळते की नाही. आताच्या सासूंना टेन्शन आहे सून चांगली भेटते की नाही म्हणून. उलटं झाले. आणि सून कशीही वागली तरी सासू नावं ठेवतेच. एक सुनबाई नवीनच नांदायला आलेली, जेव्हा नांदायला निघाली सासरी, आईनं तिला शिकवण दिली की बाळा, तिथं गेल्यानंतर रस्त्यानं चालत असताना शांतपणे खाली मान घालून एक एक पाऊल टाकत सावकाश चालायचं, ढांगा टाकत चालायचं नाही. तेव्हा आईची शिकवण लक्षात घेतली आणि जेव्हा नांदायला आली सुनबाई, 4 दिवस गेले की सासूनं सांगितलं, सुनबाई आता बस झालं घरात राहणं, उद्यापासून रोज डोक्यावर टोपलं घ्यायचं आणि शेतामध्ये माझ्यासोबत कामाला यायचं. मग दुसऱ्या दिवशी सासू सुना शेताला जायला निघाल्या की मग ही सुनबाई तिला आपल्या आईची शिकवण आठवली. आईनं सांगितलंय सावकाश पाऊल टाकत जायचं. मग तिनं एक एक पाऊल सावकाश टाकत आणि खाली नजर, पायाकडे नजर करायची आणि एक एक पाऊल टाकत सावकाश निघाली. सासूला एवढा राग आला. सासू म्हणाली, सुनबाई तुझ्यापेक्षा गोगल गाय तरी फास्ट चालत असेल, एवढी दमानं चालतेस, शेतात पोहोचायलाच दिवस मावळेल, काम किती करणार. तेव्हा मग सुनाला थोडंसं वाईट वाटलं. दुसऱ्या दिवशी तिनं विचार केला, आज आपण फास्ट फास्ट चालायचं. मग दुसऱ्या दिवशी सासू सुना शेताला निघाल्या की सुनाने असं फास्ट ढांगा टाकत चालायला सुरुवात केलं, सासूच्या पुढं पळायला लागली. तेव्हा सासूला तेही पटलं नाही. सासू म्हणते, सुनबाई येऊन 4 दिवस झालं नाही तोपर्यंत तुझं पाऊल माझ्या पुढं पडायला लागलं, आता तर हद्दच झाली, माझ्या पुढं तुझं पाऊल पडायला लागलं. सुनाला थोडं अजून वाईट वाटलं. तिसऱ्या दिवशी सुनबाईने विचार केला, आज सासूच्या पुढंही जायचं नाही, मागेही राहायचं नाही, सासूच्या अगदी बराबरीनं चालायचं. म्हणून तिसऱ्या दिवशी सुनबाई अगदी सासूच्या पाऊलासोबत पाऊल टाकत चालायला लागली. आता तर सासूनं बोंबलाय सुरुवात केली की सुनानं येऊन 4 दिवसात माझीच बराबरी सुरू केली म्हणायला लागली, आल्याबरोबर माझी बराबरी. आता सून चौथ्या दिवशी जसं शेताला निघाली, म्हणाली, सासूबाई पहिल्या दिवशी दमानं चालले तुम्हाला जमलं नाही, दुसऱ्या दिवशी पुढं चालले ते जमलं नाही, तिसऱ्या दिवशी तुमच्या बरोबरीनं चालले ते जमलं नाही. आज एक काम करते, आज तुम्हाला मी खांद्यावरच घेऊन जाते, ना मागे ना पुढे ना सोबत, माझ्या खांद्यावर बसा आणि चला. कारण काहीही केलं सासू नावच ठेवत असते, कारण काही काही सासांचा स्वभावच असतो. मग अशा सासा गोकुळात सुद्धा होत्या, ज्या त्यांच्या सुनाला घराच्या बाहेर जाऊ द्यायच्या नाहीत. का? कारण आपल्या सुनानं जर त्या कृष्णाला, नंदाच्या पोराला पाहिलं तर ह्यासुद्धा वेड्या होतील, पागल होतील. म्हणून नजर कैदेमध्ये ठेवलेल्या काही सुना, त्यांना अजिबात घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. जे काही काम करायचे घरात करायचं, बाहेरची कामं सगळं त्यांनी करायची, पण सुनाला बाहेर जाऊ द्यायचं नाही. मग अशा ज्या सुना होत्या, गवळणी होत्या, त्यांची इच्छा असायची की देवाने आमच्या घरी यावं, चोरी करायच्या निमित्ताने यावं, पण आम्हाला दर्शन तरी होईल. म्हणून त्या स्वतः इच्छा करायच्या. तेव्हा देव चोरीच्या निमित्तानं त्यांच्या घरी जायचे आणि त्यांना दर्शन द्यायचे.
एक गवळण गाईचं शेण काढत होती, तेव्हा भगवंताचं चिंतन करत होती. मनामध्ये चिंतन सुरू होतं. ती म्हणत होती, किती दिवस झालं कृष्ण या ठिकाणी माझ्या घरी आलेला नाही, किती दिवस झालं मला कृष्णाचं दर्शन घडलं नाही. असं तिचं चिंतन सुरू होतं. गाईचं शेण काढत काढत देवानं तिचा भाव जाणला आणि देव तिथं अचानक आले. देव आले की तिला खूप आनंद वाटला. देव थोडा वेळ थांबले आणि लगेच वापस निघाले. की ती म्हणते, कृष्णा थोडा वेळ थांबा ना. तेव्हा देव म्हणतात, हे बघ गोपी, मी बिना कामाचं कुठंच थांबत नाही. इथं माझं काही काम आहे का? ती म्हणाली, नाही. मग काही काम नसेल तर मी कशाला थांबू, मी चाललो. तेव्हा ती म्हणाली, कृष्णा थांब ना थोडा वेळ. देव म्हणाले, मग काहीतरी काम सांग, काम सांगितलीस तर मी इथं थांबतो. ती म्हणाली, आता तुला काय काम सांगू? मग तिच्या डोक्यामध्ये आलं. ती म्हणते, कृष्णा दुसरं काही काम नाही, मी गाईचं शेण काढत आहे, तर गाईचं शेण काढायला ते टाकायला मदत करतोस का? देव म्हणाले, ठीक आहे. गवळण म्हणते, मी एक एक शेणाचं टोपलं भरून तुझ्या डोक्यावर देईन, ते तू बाहेर नेऊन उखंड्यावर टाकायचं. देव म्हणाले, चालतंय, पण माझी एक अट आहे म्हणाले. देव म्हणाले, मी कोणाचंच काम फुकट करत नाही, काहीतरी याच्या बदल्यामध्ये तू मला देत असशील तर मी तुझं काम करतो. ती म्हणाली, तुम्हाला काय पाहिजे? देवानं सांगितलं, मला एका टोपल्याच्या बदल्यामध्ये एक लोण्याचा गोळा पाहिजे, देणार का तू? तिनं सांगितलं हो. मग एक टोपलं भरलं शेणाचं आणि देवाने ते डोक्यावर घेतलं, बाहेर नेऊन उखंड्यावर टाकलं, वापस आले आणि गवळणीला म्हणू लागले, गोपी आपलं ठरलंय तर खरं, पण किती टोपले झाले हे आपण कसं ठरवणार, कसं मोजणार? तिनं म्हणाली, मी मोजते, मी लक्षात ठेवते. देवानं सांगितलं, माझा तुझ्यावर भरोसा नाही, कारण तू देणारी आहेस, त्याच्यामुळे तू एखादं टोपलं कमीसुद्धा मोजू शकतेस, तुझा काय भरोसा? ती म्हणाली, मग कान्हा तू मोज. कृष्ण म्हणाले, मी तुझ्यावर भरोसा ठेव ना, तसं तू माझ्यावर ठेवू नको, कारण मी घेणारा आहे, घेणारा माणूस एखादं टोपलं जास्तच मोजत असतो. ती म्हणाली, मग आपण एक काम करू, मी ही मोजणार नाही, तूही मोजू नको, तू एक टोपलं टाकून आलं की मी तुझ्या चेहऱ्यावर एक शेणाचा ठिपका लावीन. देव म्हणाले, ठीक आहे. आणि देवाने एक एक शेणाचं टोपलं उचलायचं, उखंड्यावर टाकायचं आणि त्या गवळणीने एक शेणाचा ठिपका देवाच्या चेहऱ्याला लावायचा. असे सर्व काही म्हणजे शेण काढणं संपलं की भगवंताने चेहऱ्यावरचे सगळे ठिपके मोजले आणि तेवढे लोण्याचे गोळे त्या गवळणीकडून घेतले. विचार करा, काय भाव असेल त्या गवळणीचा. जगाचा मालक, त्याला काही लोणी खायला मिळत नाही का? सगळं जग त्याने निर्माण केले.
आणि त्याला जर लोण्याचा गोळा खायचा असेल तर त्याच्या घरामध्ये स्वतःच्या 9 लाख गायी आहेत, मग त्याला काही खायला मिळत नाही का? पण गवळणींच्या घरचं लोणी खाण्यासाठी तो शेणाचे टोपले टाकतो. किती श्रेष्ठ भाव असेल त्या गोपिकांचा. म्हणून भगवंताने गवळणींचा भाव पूर्ण करण्यासाठी, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांच्या घरी जाऊन चोरी करतात, त्यांना दर्शन देतात. देवाची कृष्ण अवतारातील प्रसिद्ध दुसरी लीला वस्त्रहरण लीला. काही काही माणसांना देवाची ही लीलाच कळत नाही, ते देवाला नाव ठेवतात की देवानं अशी लीला कशाला.